तो झेटी उभं राहता आणि त्या मतदारसंघात जनरल जात त्याच्याबद्दल किती म्हणणं की आमचा धारवाड मतदारसंघ दार जनरल जल असा म्हणजे कोणीही राहू शकता तसं काही ना न जेका लोकशाही पद्धत असा कोणी जरी इलेक्शन रोव ने इच्छा ते रावचे आम्हाला कोणाबद्दल काय या ना किंवा कोणाबद्दल वाद ना कोणी लोक लारतले माझे कसे हा मतदार मतदारसंघ हो ह्या मतदारसंघातले लोक जे असतात सामान्य लोक हे मला फाटल्या वीस पंचवीस वर्षापासून वळखतात तर वीस वर्षापासून हा सा, सामाजिक क्षेत्रात असं सा, आणि एका पंचायतीन पंधरा वर्षापासून लीड करता आणि माझे कसे म्हणजे आठवड्यातले एक तीन चार दिवस हा पेडण्या अवेलेबल असतं फॉर एक्झाम्पल मामलेदार ऑफिसाकडे जायते लोकांचे माझ्याकडे संपर्क येतात लोकांची कसली कामं असलीत इवन सर्टिफिकेट ओबीसी समाज सर्टिफिकेट म्हणून किंवा कोणाचे जर पैसे येऊ ना दोन हजार जाणट्यांचे किंवा कोणाचे लाईफ सर्टिफिकेट त्यांना सान घेऊन सोशल वर्क फाटल्या वीस वर्सांपासून करता तो लोग आमका आ, तो लोग सो सगळे लोक आम्हाला परिचित आहात म्हणून त्यानं हा अपक्ष उमेदवार म्हणून मार्केटात उभं असा कॉन्स्टिट्युअसीत अपक्ष किरक अपक्ष असल्या कारणात कोणाक प्रॉब्लेम ज पार्टीचे लोक असले सुद्धा झाल्या त्यांना सगळ्यांना असं की उदय आमचा अपक्ष उमेदवार सगळ्यांचं उमेदवार आणि आम्ही सगळ्यांचे आता त्या ठिकाणी बेरोजगार भरपूर प्रमाणात आता आणि बेरोजगारच्या बद्दल तुझे किती मत ॲक्चुअली अनएम्प्लॉयमेंट जे काय म्हणतात बेरोजगारी आमच्या भारत देशाचो मेजर प्रॉब्लेम असा आहे अख्ख्या देशात बेरोजगारी असा अख्ख्या आमच्या गोयां बेरोजगारी अनएम्प्लॉयमेंट असा आणि सगळीकच असल्या आमच्या मतदारसंघानूय बेरोजगारी असा आता धारगळ मतदारसंघात पारसे तु विरनोडा धारगळ आणि परसकडे पाच पंचायती येतात सो ह्या मतदारसंघानूय बेरोजगारी होच मुख्य समस्या असा त्या लागून माझे एक वेगळे असे प्लॅन केला बेरोजगारीच्या समस्या कमी करपा खातीर की जसे की आता तुम्ही पंचायतीन फाटले तीन टायम इलेक्ट झाला एज अ मेंबर म्हणून जाल्यार आमच्याच तुम्ही पंचायतीन मेजर प्रकल्प असा इलेक्ट्रोनीक सिटी असा तो माझ्या वॉर्डात चालू आसा इलेक्ट्रॉनिक सिटी फाटले धा वर्सां पयलीं सुरू जाल्लो प्रकल्प पण तो खूप तरी प्रोब्लम जालो मेजर प्रोब्लम जालो लिंक रोडाचो जो पासून एन एच सिक्स्टी सिक्स रोड हायवे रेडकर पासून जो इलेक्ट्रॉनिक सिटी बिरनोडा किंवा तुयेचा जो भाग आसा त्याचा कनेक्टिविटी जो रोड असे इक्विशन जावंक नसले जो ते लँडलॉडसांचे प्रॉब्लेम्स जय ते टेक्निकल प्रॉब्लेम खात्री ते उरलले पण आता जो आमदार असा जीत आरोलकर ते इक्वेशन प्रोसिजर कंप्लीट केला असा सो तो लिंक रोड आता बेगिना बेगीन जातो आणि एक एका वर्षा हो प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात सुरू जातो जेव्हा लिंक रोड जातो ते ट्रॉलीज येतले आणि ट्रॉलीज इले काय जे प्रकल्प जे येतले हो प्रकल्प खूप इंटरनॅशनल प्रकल्प मॅन्युफॅक्चर ऑफ इलेक्ट्रॉनिक क्लस्टर प्रोजेक्ट असा आणि इंटरनॅशनल प्रकल्प जसे आमच्या देशात एक चार प्रकल्प असा तेतुतला चौथो सो सगळ्यात वडा प्रकल्प गोष्टी इलेक्ट्रॉनिक सिटीचं इलेक्ट्रिक सिटी गोयातला मेजर प्रकल्प थं मेजर खूप प्र मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट मिळतो तसे थं रोजगाराची संधी असले कॅन्टीन्स असतले स्टॉल्स असतले सो जे शेतकऱ्यांची जागा गेले ज्यांना मोबदला मिळाना त्यांच्या खाती त्या शेतकऱ्यांना स्टॉल्स किंवा कॅन्टीन्स घेऊन घेऊन दिवस प्रयत्न करतलो आणि जो मेजर अनएम्प्लॉयमेंट असा तुए विरनोडा पार्स धारगड पारसे परसकडन हो तंका थंड समाविष्ट करून त्यांना रोजगार दिवप माझा प्रयत्न असतो तसंच दुसरं प्रकल्प रवींद्र भवनचं येत आहे आणि जानेवारी महिन्यात या पायाभरणी जावपाची अस आमदारान कालच डिक्लेअर केला सो रवींद्र भवन इल्ल्या कारणान आमच्या मतदारसंघात जे कलाकार आता योग्य व्यासपीठ घेऊन दिवप तसेच त्या कलाकार क्षेत्रातल्या एम्प्लॉयमेंट दिवप आणि अदर्स एम्प्लॉयमेंट असले सो या दोन्ही प्रकल्पांचं माझा मॅक्झिमम प्रयत्न असतो की आमच्या कॉन्स्टिट्यूटतल्या बेकारी कमी करून बरे विचार आहात तुमचे